जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर ए पी एम सीचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज जुन्नर ए पी एम सीमध्ये कांदा आवक बारा हजार एकशे शेहेचाळीस पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे काही अपवाद वकले तीन चार वकले ती तीनशे एकाहत्तर ते तीनशे नव्वद रुपये, तीनशे एकाहत्तर ते तीनशे नव्वद रुपये ही अपवाद तीन चार वकले विकली गेली. तर गोळे कांदे तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये, कांदे तीनशे वीस ते तीनशे साठ रुपये, गोलटा गोलटी कांदे एकशे पन्नास ते तीनशे वीस रुपये असा गोलटा गोलटी कांद्यांना तर बदले कांदे एकशे पन्नास ते दोनशे नव्वद रुपयापर्यंत बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. एकंदरीत जुन्नरमध्ये काही निवडक वकले एकोणचाळीस रुपयापर्यंत सुद्धा आज विकली गेली. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीची माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.